मुंबईतील तुर्भेमधील एका लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला तिच्यासोबत राहणाऱ्या पुरुषाने गळा आवळून ठार केल्याची घटना घडली आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मागील पाच वर्षांपासून दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून मागील काही दिवसांपासून त्यांच्यात वाद निर्माण झाले आणि त्यामुळे ही महिला बळी पडली असल्याचे पोलिसांनी सांगितले. अधिक तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
दिनांक तेरा मार्च रोजी तीन वाजता मला माहिती मिळाली की वाशीच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे एका महिलेला अ, तिच्या नवऱ्यानं मारलेलं आहे आणि तिला ॲडमिट केलेलं आहे. आम्ही सदर ठिकाणी जाऊन पाहिलं असता डॉक्टरांनी तिला अ, मृत घोषित केलं होतं. त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे. अ, अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव, वय वर्षे चाळीस वर्ष, याला लागलीच आमच्या डी बी पथकाच्या मदतीने ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मूळचा युपीचा राहणार, या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे अ, ही पंचेचाळीस वर्षाची आहे, मूळची राहणारी पश्चिम बंगालची आहे. हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोन हजार वीसपासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अ, अनेकदा वाद चालू असायचे. त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये साडेदहा अकरा वाजता भांडण झालं. त्या भांडणामध्ये यांनी तिचा गळा वळून अ, तिला मारल्याचं निष्पन्न झालं.
सर म्हणजे
दोघांचीही फॅमिली, त्या ड्रायव्हर आहे त्याची युपीला आहे फॅमिली आणि ती जी महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे.
सर म्हणजे असं मारून.
नेमकं कारण मग त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे. त्या वादामध्येच काल त्यांनी तिला ग- गळा वळून मारहाण केलेली आहे.
ती महिला काय?
तरी घरकामच करायची.